जुन्नर तालुक्यातील तेजूर या ठिकाणी आदिवासी बिरसा मुंडा हेडमधून साडेसात कोटी रुपयाचे दीड किलोमीटरची सात कामे आहेत. तेजूर या ठिकाणचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, पाणी मारले जात नाही, अशा प्रकारची तक्रार तेजूर गावच्या महिला सरपंचांची होती. तेजूर गावच्या महिला सरपंच अनिता जाधव यांनी नवनाथ चौगुले यांना फोनवरनं या कामासंदर्भात विचारणा केली असता नवनाथ चौगुले अतिशय उर्मटपणे तेजूर गावच्या महिला सरपंचांशी बोलल्यामुळे गावातील वातावरण काही प्रमाणामध्ये दूषित झाले होते. वास्तविक ठेकेदाराने अशा प्रकारे गावच्या सरपंचांना उर्मट बोलणे उचित नाही. या संदर्भामध्ये वस्तुस्थिती त्या गावच्या रस्त्याची नेमकी काय आहे, सरपंचांचं काय म्हणणं आहे, अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे आणि संबंधित ठेकेदार अशा प्रकारे नेमकं का बोलला हा समजून घेण्याचा विघ्नहर टाइम्सचा प्रयत्न राहिलेला आहे. याच संदर्भाबाबतचा विघ्नहर टाइम्सचा हा खास ground report. Bureau report, Vighnahar Times, Tejur. आपण आहोत तेजूर गावच्या हद्दीमध्ये. या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम सुरू असताना बाजूचाच मुरुम काढून रस्त्याच्या ठिकाणी टाकलेला आहे. वास्तविक हा जरी मुरुम असला तरी हा मुरुम चांगला नाही असं पण म्हणता येणार नाही, चांगला आहे असं पण म्हणता येणार नाही, कारण याच्यामध्ये काही अक्षरशः ढेकळं सुद्धा आहेत. वास्तविक हा मुरुम चांगला किंवा चांगला नाही हा म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही. संबंधित इंजिनियर पाहून या संदर्भात काय ते सांगू शकतो. आपण या ठिकाणी येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गावच्या ज्या सरपंच आहेत अनिता जाधव, या महिला सरपंचांना नवनाथ चौगुले या ठेकेदारांनी ज्या प्रकारची भाषा वापरलेली होती, तुम्ही काही मंत्री लागून गेलात का, सरकारी कामामध्ये तुम्ही अडथळा आणलाय, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करील, अशा प्रकारची भाषा सरपंचांना वापरणं मगरुरीनं ही मगरुरी योग्य नाही. शासनाने सुद्धा संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी सुद्धा ठेकेदाराला समज देण्याची गरज आहे. आणि एका महिला आदिवासी सरपंच जर या कामाबद्दल गुणवत्तेबद्दल काही माहिती विचारत असेल तर ठेकेदारांनी ती माहिती द्यायला हवी. अशा प्रकारची मगरुरीची भाषा वापरणं योग्य नाही. संबंधित सरपंच, संबंधित ठेकेदार आणि या विभागाची देखरेख करणारे अभियंता यांचं नेमकं म्हणणं काय आहे, वास्तव काय आहे, तुमच्या पुढे आपला मांडण्याचा प्रयत्न आहे. सध्या आपण तेजूर गावच्या हद्दीमध्ये आहोत, ज्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. इथं प्रथमदर्शनी जो मुरुम वापरलेला आहे तो रस्त्याच्या कडेचाच खोदून साईड पट्ट्या भरायला किंवा त्या ठिकाणी रस्त्याला खडी दाबायला हा वापरलेला माती मिश्रित मुरुम आहे. परंतु हा माती मिश्रित आहे का, तो तसाच लागतो का, हे सांगण्या इतपत माझं नॉलेज नाही, पण जे आहे ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न आहे. आपण सरपंच, संबंधित ठेकेदार, शाखा अभियंता, कार्यकारी अभियंता यांचंही काय म्हणणं आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करूया.
नमस्कार. इथं कोण आहे सुपरवायझर?
सुपरवायझर खाली आहे तिकडं.
बरं, आता आपण हे जे एक मिनटं पुढे या ना. हा निश्चित मुरुमच आहे किंवा मिक्स केलेलं आहे ना, याला काय म्हणतात?
मुरुंबच आहे हा.
हा मुरुम आहे. थोडं पुढे या बरं. हा मुरुम आहे का?
कोणता?
हा हा मुरुम नाही.
हा मुरुम नाही.
मग आपण कशासाठी वापरतोय हा? मिक्स करायला?
नाही नाही, मिक्स नाही.
मग
ते वरडे पहिला काढलेले ना, ते आता मुरुम संपलाय ना, हे इकडून टाकीत चालेल तर ते आधीच ते काढलेलं.
हां, नाही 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 आपण पुढे कोपऱ्यावर जो जे उकारलाय तो कोपरा टेकूड, तिथले जो मुरुम वापरलाय तो काय माती मिश्रितच काही ठिकाणी आहे ना.
ते सुपरवायझरलाच विचारा का ते.
आपण हा नाही नाही, विचारतो आम्ही. आम्हाला काय, आम्ही ठेकेदाराच्या विरोधातही नाही किंवा तुमच्या विरोधातही नाही.
हा, नाही, बरोबर आहे ना.
नक्की रस्त्याचं काम चाललंय कसं हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही इथे कामाला आहे का?
हा का?
कधीपासून?
आम्ही आजच आलोय.
अच्छा, आजच झालं. किती रुपये रोज आहे?
पाचशे रुपये रोज आहे.
तुमचं गाव कुठलं?
तळेरान.
अच्छा, तळेरांचे. दादा तुम्ही तुम्ही तळेरांचे आहे.
तळेरान.
कोण ठेकेदार माहिती आहे का?
नाही, ठेकेदार नाही माहिती आहे आम्हाला.
मग तुम्हाला कामावर कोणी बोलवलं?
काय नाव देता? जगदाळे. जगदाळे.
जगदाळे हे कोण आहेत?
ते त्यांनी म्हणजे ठेकेदार आहेत ना, त्यांच्याकडून काम तोडून घेतलेले आहे.
अच्छा, म्हणजे साईड पट्टे भरायचं काम दुसऱ्याने घेतलंय.
साहेब. हा.
चला ठीक आहे, चांगलं काम करा. हं?
हा.
धन्यवाद. हा मुरुमच आहे, त्याचा काय प्रश्न नाही. वर वा- अगोदर वापरलेली माती. नमस्कार.
नमस्कार.
आता हे रस्त्याचं जे काम सुरू आहे किती किलोमीटरचं आहे?
हो. हे सातशे मीटरचं काम आहे सर.
सातशे मीटरचं.
हो.
कुठपासून कुठपर्यंत?
आपलं वरती सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे ते इथपर्यंत लास्टपर्यंत.
अ, क- कुठल्या कशा म्हणजे कुठल्या अंतर्गत रस्त्याच्या कामाची मंजुरी आहे?
तर हे एवढं तर नाही सांगता येत साहेब मला.
तुम्ही इथे काय म्हणून आहात?
मी सुपरवायझर.
बरं, काय रस्ता म्हणजे डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, मजबूतीकरण?
हो, डांबरीकरण डा डांबरीकरण डांबरीकरण पूर्ण.
आता दोन दिवसापूर्वी एक ऑडिओ व्हायरल झाला की सरपंच बाईंना ते नवनाथ चौगुले काहीतरी जे बोलले ते आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
हो हो. हां. हां, सगळ्यांनी काय.
जे बोललं ते खरं का ठेकेदाराचं बोलणं चुकलं का तुम्ही ऐकलंच नाही?
म्हणजे नाही, मला ते माहीतच नाही काही ते. मी फक्त न्यूजमध्ये कळलं तेव्हा मी बघितलं, बाकी काही नाही माहीत मला.
अच्छा, आता रस्त्याचं जे काम चालू आहे, ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण आहे त्याच्या पुढे एक कॉर्नर आहे, तिथं काही मुरुम उकरला आहे कॉर्नरला.
हो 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 कॉर्नर कुठे? ते कॉर्नरला. हो हो
हां, मग तो ती जागा कोणाची?
ती आपल्या याचीच आहे ना आता ते.
पण तिथला मुरुम आपण वापरतो, मग ते कसं काय?
नाही ना, त्यांचं मुरुम कुठं वापरू, बाहेरून मुरुम आणतो सर आपण.
तिथं जो आपण उकरलाय तो मुरुम तो कसा मग?
तो आता खाली फिनिशिंगला गेला ना सर तो.
हो, पण तिथलंच वापरतो म्हणजे मग आपण
नाही नाही, तिथला मुरुम कुठं वापरला सर आपण, बाहेरून बघा स्टॉक इथे.
चला आपण तिथली समजा असं कृतीत धरू माती वापरली, पण तिथलं मग ते आपण कॉपर फोडलाय ना,
हो हो माती नाही वापरली तिथली आपण, काहीच नाही वापरली. हा मग ते तोडलं ते आता ते जागेवर झालं ना. ते खड्डे किती होते सर तुम्हाला माहिती ना पहिले, आता काय रोड कसा होता.
मग तिथलं मटेरियल वापरलं त्याचं काय हिशोबात नसतं काय?
नाही नाही, ते एस्टिमेटमध्ये जेवढं आपल्याला आप- हां बोला ना.
बस ठीक आहे, चला हरकत नाही. आपण त्या ठिकाणी काय या ठिकाणी पाहतोय, काही माती मिश्रित मुरुम दिसतो, गोटे दिसत आहेत, मग ती हो कॉर्नरला, मग ती प्रोव्हिजन कशा वर्क ऑर्डरमध्ये आहे किंवा कसं?
हो हो वरती ना. हो हो कॉर्नरला. हां, कोणती गोटे म्हणताय तुम्ही सर?
साईडला आपण जे आता हा जो मुरुम टाकलाय ना, असंच काही ठिकाणी माती मिश्रित मुरुम आहे आणि त्याच्यामध्ये गोल गोल गोटे पण आहेत, असे गोटे बाजूला काढणार.
हां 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 हो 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 नाही, ते बाजूला काढणार ना सर आपण.
पण त्याच्यामध्ये हां
हो बाजूला काढणार. आणि हा आहे का आता आपण टाकलं ना मुरुम, हा साईड पट्ट्याला हा मुरुम टाकला.
नाही नाही हा मुरुम अतिशय एक नंबर आहे, तो मुद्दा नाही.
हो एक नंबर मुरुम सर.
पण तिकडे पुढे जे आहे
नाही ते काढणार आहे आपण, साईड पट्ट्यांचे जे मुरुम आहे ना ते काढणार आहे आपण, हार्ड मुरुम टाकणार आहे सगळं पूर्ण.
मग तो मुरुम म्हणजे माती मिश्रित का टाकला होता मग?
कोणता
तिथं वर माती मिश्रित कसं काय टाकलं होतं अगोदर?
सर? थोडाफार येतोच ना आता सर, आता तुम्हाला आता तो काढणार ना आपण, हे काय हार्ड मुरुम टाकणार सर रस्त्याला पूर्ण.
मग आता तो काढून घेणार परत, मग तो का काढून घेणार मग?
कोणता?
जो माती मिश्रित अगोदर टाकला तो का काढणार?
थोडीफार माती येतेच ना सर त्याच्यामध्ये तुम्हाला.
पण तो काढणार का मग?
पिट्या मुरुमला काय प्रॉब्लेम नाही आहे, साईड पट्ट्याला आपण हार्ड मुरुम वापरणार सर.
अच्छा, म्हणजे जो अगोदर मुरुम वापरला त्याच्यावर पिचिंग करणार, रोलिंग करणार आणि चांगला मुरुम टाकणार.
हो हो एकदम चांग चांगला एक नंबर मुरुम टाकणार त्याच्यावर.
म्हणजे जे तुमचं म्हणणं आहे केलेल्या कामामध्ये कुठेही फॉल्ट.
नाही काहीच फॉल्ट नाही सर, एस्टिमेटनुसारच काम चालू आहे सर, काही फॉल्ट नाही एकदम.
इथं कोणी अधिकारी वगैरे आले होते?
हो आले होते ना पी डब्ल्यू जाधव साहेब, परत उतळे साहेब सगळे आले, येऊन गेले होते सगळे.
बरं, किती
त्याच्या त्याच्यावरचे पण वरिष्ठ अधिकारी येऊन गेले सकाळी.
मग काय त्यांचं म्हणणं आलं?
नाही काम चांगले बोलले, काही प्रॉब्लेम नाही बोलले, काहीच नाही अडचण नाही.
कामाला कुठे अडचणच नाही. मग सरपंच बाईंची नेमकी तक्रार काय होती माहिती आहे?
सरपंच बाईचं तक्रार एवढंच होतं की लोलरिंग पाणी, पण ते आता बघायला ते नव्हते इथं मॅडम.
अच्छा अच्छा,
लोरिंग आणि सरप हे चालू आहे आपलं, म्हणजे पाणी मारणं चालूच आहे कंटिन्यू.
तर पाणी मारतोय आपण आता, याला पाणी कधी काल मारले का मग?
हो पाणी मारतोय सर आत्ता नाही, काल नाही, सकाळी मारले. आत्ता लगेच थोड्या वेळाने टँकर होते चार वाजता आत्ता.
अच्छा, पण आज पाणी मारल्याचं तसं काही जाणवत नाही.
नाही मारला ना आत्ता, थोड्या वेळाने पाणी मारलं.
नाही, पण दिवसभर तर मारलेलं नाही.
सकाळी मारला सकाळी सर, आता सकाळचं पाणी वाळून जातं ना सर.
अच्छा अच्छा, सकाळी मारलं लवकर.
सकाळी मारले ना सर, सात आठ वाजता टँकर आले सर.
आता हा मुरुम आपण हा मुरुम कुठून आणतो?
हा मुरुम विकत घेतो ना आपण बाहेर, बाहेरून येतो ना.
हा कुठून आणला पण? हा म्हणजे संगमनेरवरनं का अकोल्यावरनं?
नाही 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 बाहेर नाही येतो, तिकडनं आपल्या बनकरपाड्याच्या तिकडनं येतो बाहेर.
मग त्याची काय रॉयल्टी वगैरे भरलेली?
नाही नाही तो विकत येतो ना डायरेक्ट सर.
कोण विकत देतं आपल्याला?
क्रेशरवाले काय त्यांचं जे असतं ते विकत, त्यांची रॉयल्टी असते ना.
हा पण कोण टाकतं आपल्याला?
कोण टाकतं आता ते आता एवढं नाही सांगत, ते शेटलाच माहीत असेल आता.
तुम्हाला माहित नाही. अच्छा, तुमचं नाव सांगू शकता?
मी हेमंत शांताराम बोलणे.
ठीक आहे, धन्यवाद. तेजूर गावच्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय. त्या ठिकाणी पाणी मारलं जात नाही, साईड पट्ट्यांना माती मिश्रित मुरुम वापरला जातो आणि रस्त्याला सुद्धा माती मिश्रित मुरुम वापरला जातो. अशा प्रकारची त्या गावचे सरपंच, ताई तुमचं काय नाव, अनिता जाधव यांची तक्रार आहे.
आणि तर
त्यांनी संबंधित ठेकेदार नवनाथ चौगुले यांना फोन केल्यावर नवनाथ चौगुले ज्या पद्धतीनं उर्मटपणे सरपंचांशी बोलले ते अतिशय निंदनीय आहे. नेमका प्रकार काय घडला, ठेकेदार काय बोलला हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे आणि सरपंच मॅडमची काय मागणी आहे आपण समजून घेऊया. आपल्या सोबत तेजूर गावच्या महिला सरपंच अनिता जाधव आहेत. मॅडम, त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि कुठला दिवस होता?
अ, त्या दिवशी अ, मी गेले होते, पण त्या आ- त्या मी तेजूर गावचे सरपंच.
तुम्ही कुठल्या गावच्या सरपंच,
नमस्कार.
कुठल्या दिवशी? हा
अ, मी अ, बरेच दिवस अगोदर जात होते, पण ते काही ऐकत नव्हते. मी फोन पण केला, पण तरी पण त्यांनी पाणी.
नाही, आपण आपण सावकाश चर्चा करू. त्या रस्त्याचं काम कुठल्या निधीमधून आहे, किती किलोमीटर आहे, किती मीटर आहे, काय तुमची त्याच्यामध्ये नेमकी तक्रार काय? म्हणजे पाणी मारलं नाही ही तक्रार का मुरुम मिश्रित माती मिश्रित मुरुम टाकला ही तक्रार?
आमची अशी तक्रार आहे की त्यांनी पा- मुरुम मिश्रित अ, व- वापरलेलाच ऑलरेडी.
जे माती मिश्रित मुरुम वापरला
आणि हो, माती माती मिश्रित अ, मुरुम वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये दगडी पण मोठाले असे गोटे आहेत. आणि तेवढं करून सुद्धा त्यांनी सांगितलेलं काही पाणी मारा, पाणी मारून त्यांनी लोलरिंग हा विषय आणलाच नाही. तिथे लोलर उभा केलाय, पण तो लोलर त्यांनी तिथून हलवलाच नाहीये.
म्हणजे पाणी मारून रोलिंग केलं नाही.
हो, रोलिंग केलं नाही. हा मो- आमचं जास्तच सर्व ग्रामस्थांकडून मागणी होती की मॅडम हा हा रस्ता ऑलरेडी ते ऐकतच नाहीये ग्रामस्थांचं. मग मी गेले, पण मा- मग मला पण त्यांनी कोणतंही म- मी वी- त्यांना सांगितल्याबद्दल त्यांनी
तुम्ही त्यांना समक्ष भेटले का फोन केला होता?
मी त्यांना समक्ष पण त्या दिवशी बोलवलेलं, सगळे अधिकारी आलेले, पण त्यांनी तेवढंही करून नंतर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती केली नाही. जसं
आणि तुमचा अगोदर एक ऑडिओ कॉल व्हायरल झाला, तसं तुम्हाला काय म्हणाले?
ते मला म्हणाले की तुम्ही मंत्री लागून गेले का आणि तुम्हाला अं, तुम्ही काम बंद करताय त्याबद्दल तुमच्यावर गुन्हा दाखल करू का? आ?
हे तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं, अधिकारी काय बोलले?
हो, ते बोलले की तुमचं तुम्ही जे अं, बोललात ते बरोबर, तुम्हाला तुम्ही बोललात तुमच्या ठिकाणी कोणी पण सरपंच असते तर असंच म्हणजे काम व्यवस्थित होत नाही म्हणजे असंच बोलणार, परंतु त्या ठेकेदाराने असं बोलायला नाही पाहिजे होतं. ते त्यांची चूक झाली असेल, कारण आ- ते बोललेत आम्ही बोललो नाहीत असं त्यांनी सांगितलं.
नंतर हे सगळं झाल्यावर संबंधित अधिकारी कामाचं ठिकाण पाहायला आले,
हो, आले होते, सगळे आले होते.
मग त्यांनी ठेकेदाराला काय समज दिली, काय सूचना केल्या, कामात काय बदल झाला?
अ, सर, अ, ते म्हणायचं झालं तर अ, ठेकेदार समोर आला नाही अजूनपर्यंत. आम्ही त्यांना फोन करून बोलवलेलं आहे, पण परंतु तो ठेकेदार अजूनही ते त्या ठिकाणी आलेला नाही आणि त्याने आम्हाला फोन पण केलेला नाही. पण अ, संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटून सांगितले की तुम्ही त्या ठेकेदारांना समजावून सांगा आणि रस्त्याचं काम चांगलं होईल, जितक्या ल- चांगलं होईल तितकं आमच्यासाठी फायदेशीर आहे. आणि यानंतर जर चांगलं होत असेल तर आम्ही कधीही अड- अडथळा आणणार नाही, कारण हा रस्ता जवळजवळ किती वर्षापासून होतोय हे आम्हालाही सांगता येणार नाही. ज्या ज्या जितक्या वर्षी धरण झालंय त्या वर्षीचा तो रस्ता आहे आणि इतकी वाईट अवस्था होती त्या रस्त्याची की आम्हाला गुडघ्या एवढ्या खड्ड्यातून जावं लागायचं. पण पण तो आता किती वर्षातून तो रस्ता येतोय यासाठी ग्रामस्थ तडफडत आहेत आणि आमचीही मागणी आहे की त- तो रस्ता चांगले जेवढा चांगला होईल तितका आम्हाला तो जे जास्तीत जास्त काळ टिकेल अशी अपेक्षा आमची आहे ग्रामस्थांची. त्याच्यामुळे आम्ही त्या ठेकेदारावर त्या दिवशी फोन केला तर तो आम्हाला असा अं, वाईट म्हणजे उर्मटपण भाषेत बोलला.
उर्मट बोलला. आपण पाहतोय तेजूर गावचा रस्ता जे काम सुरू आहे, शासनाचा निधी त्या ठिकाणी पडलेला आहे. गावच्या सरपंचांना कामाच्या गुणवत्तेबद्दल शंका घेण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. जर ठेकेदार असा उर्मटपणे उन्मत्तपणे बोलत असेल तर ते निंदनीय आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराला समज द्यायला हवी, अधिकाऱ्यांनी त्या कामाची पाहणी करावी. जर काम दर्जाहीन होत असेल तर त्या ठेकेदारावर कारवाई करायला हवी. भविष्य काळामध्ये कुठलाही ठेकेदार गावच्या सरपंचांना अशा प्रकारे दादागिरीनं किंवा उन्मत्तपणे बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई करायला हवी. नवनाथ चौघुले, आपण एका महिला आदिवासी सरपंचांना ज्या पद्धतीनं बोललात हे तुमचं बोलणं योग्य नाही. कामाची गुणवत्ता योग्य नसेल, माती मिश्रित जर मुरम वापरला असेल तर अधिकाऱ्यांनी त्या कामाची पाहणी करून जे प्लॅन एस्टिमेटला काम आहे, जे वर्क ऑर्डरमध्ये जसं मेन्शन केलेलं आहे तशा प्रकारे काम होईल अशी अपेक्षा. आदिवासी भागातील रस्त्यांची कामं व्यवस्थित होत नाही, अधिकाऱ्यांचं सुद्धा तिकडे लक्ष जात नाही, पाणी मारलं जात नाही, त्या ठिकाणी मुरुम चांगला वापरला जात नाही, अशा प्रकारची तक्रार आहे.
अजूनही तो रस्ता
प्रथमदर्शनी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलो. सुरुवातीला आम्हाला पण असं जाणवलं की जो अगोदरचा मुरुम वापरलेला आहे त्याच्यामध्ये माती जास्त आहे, त्याच्यामध्ये दगडगोटे जास्त आहे. नंतर खालच्या बाजूला म्हणजे धरणाच्या बाजूला जो मुरुम टाकण्याचं काम चालू केलेलं आहे तो मुरुम अतिशय चांगला आहे. परंतु ज्यावेळेस तक्रार केली, अधिकारी पाहिले पाहायला आले, त्यावेळेस ठेकेदार कुठेतरी वठणीवर आलाय असं पाहायला मिळतंय. जुन्नर तालुक्यामधले रस्ते चांगले व्हायला हवेत. ही शिवजन्मभूमी आहे, रस्त्याची कामं वारंवार होत नाही. शरददादा सोनवणे, आपण जुन्नर तालुक्याचे आमदार झालात, मागचं काय झालं ते झालं, या पुढे काम कोणी मंजूर करून आणलं, ठेकेदार कोण आहे, पण काम दर्जेदार होईल याकडे लक्ष द्या. आणि सरपंच मॅडम, भविष्य काळात तुम्हाला कुठलाही ठेकेदार अधिकारी जर काही उर्मटपणे बोलला तर आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, जुन्नर. नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
जे तेजूरला रस्त्याचं काम सुरू आहे ते कुठल्या फंडात नाही, किती किलोमीटर आहे, किती रुपयांचं आहे?
बर. ते साधारण आदिवासी बिरसा मुंडा जो काय हेड आहे, जो नव्याने आता केलेला आहे, त्याच्यामध्ये नॉन प्लॅन प्लॅनचे रस्ते घेतले जातात, त्यामधलं ते काम आहे. साधारण त्याला बजेटमध्ये साडेसात कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक दीड एक दीड किलोमीटरचे असे सात ठिकाणी कामं आहेत.
त्या कामाचं जी गुणवत्ता आहे, सरपंच मॅडमचं म्हणणं असं होतं बाबा तिथं पाणी मारलं जात नाही किंवा माती मिश्रित मुरुम वापरला जातो. त्यांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलताना अतिशय उर्मटपणे बोललात. त्या गावच्या सरपंच आहे, तुम्ही असं बोलणं कितपत योग्य?
अं, ही सरपंचताईंचा फोन आला मला मान्य आहे, ती पहिलीच वेळ नव्हती, याआधी पण त्यांनी तीन वेळा सूचना केल्या, तीन वेळा आम्ही फील्डवर गेलेलो आहोत. त्या त्या योग्य त्यांनी सूचनांची आम्ही सुधारणा देखील केलेली आहे. त्यांना पूर्ण अधिकार आहे सूचना करण्याचा, त्याबद्दल मी काय म्हणत नाही. इव्हन सर्वसामान्य नागरिकाला देखील तो अधिकार आहे संविधानिक की त्यांनी त्या ठिकाणी कामाचा दर्जा बघणं, तपासणी करणं, एस्टिमेट प्रमाणे जागेवर काम आहे की नाही किंवा कामाचं दर्जात्मक काम केलं की नाही, ही दे-, त्यांची देखील जबाबदारी आहे, ती नाकारत नाही. परंतु सरपंचताईंचा अचानक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असं असं काम बंद करा, तर काम बंद करा ह्या काही सोल्युशन असू शकत नाही. त्यांनी सूचना केल्या, दहा सोडून वीस सूचना करा, त्याचं नक्कीच स्वागत आहे आणि त्या पद्धतीने आपण दर्जा राखण्याचं शंभर टक्के काम प्रयत्न करतच आहोत आणि काम दर्जात्मकच होणार आहे. उलट त्यांच्या सूचनांचा नेहमीच आदर आहे, परंतु त्यांचं काही मन दुखावलं असेल तर त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो, परंतु कामाचा दर्जा शंभर टक्के राखला जाईल.